नमस्कार, आपण पाहता डिजिटल मुंबई वार्ता. बुलढाणा जिल्ह्यातील जळगाव जामोद तालुक्यामध्ये दिवसाढवळ्या चोरीचे प्रमाण वाढले असून व्यापारी वर्ग त्रस्त झाला आहे. त्यामुळे व्यवसायासाठी लागणारी रक्कम कशी सुरक्षित ठेवावी याबद्दल चिंता वाढली आहे.
काका, नेमकी घटना कशी घडली?
हा, नेमकी घटना अशी घडली, मी दैनंदिन दिवसाप्रमाणे शुक्रवार दिनांक 21/2/24 रोजी कामावर रुजू झालो. संध्याकाळी रोजच्याप्रमाणे मी रात्री 9 वाजून 20 मिनिटांनं दुकानावरून दोन माणसं कॅश घेऊन निघालो. थैलीमध्ये कॅश घेऊन निघालो. माझ्याबरोबर एक दिलीप हिसल नावाचा मनुष्यसुद्धा होता. आम्ही दोघं, ते 2 दिवसाचे कॅश होते. थैलीत आणत असताना गोविंद शेठ अग्रवाल यांच्या घराच्या जवळच बिलकुल, म्हणजे शर्माजी डॉक्टर यांच्या घराच्या जवळ एक पाठीमागून अज्ञात व्यक्ती तोंडाले पट्टा रुमाल बांधून आला आणि जोरानं मला धक्का देऊन माझ्याजवळली बॅग हिसकली. मी हरामखोरा असं त्याला म्हटलो, आरडाओरडा केली आणि तो दिलीप नावाचा माणूस माझ्याबरोबर जो होता तो सुद्धा त्याच्या पाठीमागे धावला आणि इतर लोकंसुद्धा धावले. तो इतका जोरानं पळून गेला. शेठच्या घराच्या पाठीमागे प्लॉट मागून तो सरळ तिकडे निघून गेला.
बॅगमध्ये अंदाजे किती रक्कम होती?
अंदाजे त्याच्या 3 लाखाच्या वरती होती, 3.34.
त्या प्रकारे तक्रार तुम्ही केली का?
तक्रार पोलीस स्टेशनमध्ये जाऊन रात्री जवळजवळ 11:30-12च्या दरम्यान तेथे मी तक्रार दाखल केली स्वतः माझ्या सहीने.
पोलिसांनी या परिसरातले काही CCTV कॅमेऱ्याचे फुटेज काही चेक केले का आतापर्यंत?
ते आले होते, चेक केले, फुटेज चेक केले. कपले यांचाच दुकानामधील हे सुद्धा चेक केला फुटेज.